मित्रांनो, आज आपण इथे पुसेगावच्या मैदानामध्ये आलोय आणि हा जो ग्रुप दिसतोय मित्रांचा, हा फक्त खास फक्त या पुसेगावच्या मैदानातील बैलगाडा शर्यत बघण्यासाठी सगळ्यात लांब पल्ल्याचा प्रवास करून आलेले आहेत. हे सर्वजण आहेत अकोट तालुका, जिल्हा अकोला इथून आलेले. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. गौरव अशोक डुबाळे.
बर, खास बैलगाडा शर्यत बघण्यासाठी तुम्ही एवढ्या लांब आलाय का?
हो.
कसं काय, बैलगाड्याचा नाद कधीपासूनचा आहे आपला?
हा, लहानपणापासून.
लहानपणापासून. मग हेच सगळ्या मित्रांनी कसं काय नियोजन कसं केलं प्रवासाचं इथपर्यंत?
महिना झाले आमचं नियोजन चालू होतं की जायचं म्हणून.
हा, बर, गाडी करून आला की कसं आलाय?
रेल्वे
ट्रेन आलाय. कधी निघालेलं तिथून?
काल साडेतीन वाजता.
बर, आणि उतरला कुठे इथं?
कोरेगाव.
कोरेगावला का? तिथं ओळखीचे आहेत का मित्र कोण?
नाही, कोणी नाही. इकडे ओळखीचं कोणीच नाही.
बर बर, आणि फक्त मग पुसेगावचं मैदान बघायचं म्हणून इथं दाखल झाले. हे पहिलंच मैदान आहे तुमचं की याच्या अगोदर पण आलाय?
हे पहिलंच आहे.
पहिलंच मैदान. आणि तुमच्या भागात कोणती बैलगाड्या शर्यत चालते?
शंकरपट आहे.
शंकरपट सगळं सेकंदावर चालतात.
सेकंदा.
बर, तिकडची कोण फेमस बैल आहेत अशी?
बब्या आहे, लखन पण आहे.
लखन, बब्या वगैरे हे तुमच्या आवडीचे आहेत. बरं, आता महाराष्ट्रामध्ये जे तीन फेऱ्याची मैदानं चालतात म्हणजे भरपूर टाईप आहेत, म्हणजे बिनजोडा आहे, घोडा बैल आहे, शंकरपट आहे. हे तीन फेऱ्याच्या मैदानांमधली तुमची सगळ्यात आवडती बैल कोणती आणि त्याचं कारण सांगा मला.
कारण एक तर आपला बकासूर, एक मथुर आहे.
हा, बकासूर, मथुर. बकासूर का आवडतो?
बकासूर म्हणजे एक गावठी बैल आहे.
हा,
गावठी बैला गावठी बैला ज्यांना नाव करेल आहे
आणि सगळे रेकॉर्ड तोडले, सगळ्यांना घेऊन चालतो.
सगळे रेकॉर्ड आणि तो एक एकच असा बैल आहे की तो तिसऱ्या चौथ्या नंबरातलं गोरं घेऊन पण पहिला नंबर करू शकतो.
बर, आणि मथुर का आवडतंय?
मथुरा बिंदोडचा प्रत्येक बिंदोडी मथुरच्याच नावानं झालेली आहे बोंबील.
बिनजोडचा बादशाह म्हणून.
हा,
म्हणून आम्हाला तो मथुरा
मथुर आवडतो. बरं, आता गाडा मालक कोणते आवडीचे आहेत तुमचे?
गाडा मालक म्हटलं तर आता
राहुल
राहुल पाटील. का आवडतात राहुल पाटील?
राहुल पाटील एक सच्चा गाडा मालक आहे.
हा,
तो कसा वायदी घेत नाही असं
हा, त्यामुळे राहुल पाटील आवडतात.
चालतो.
सर्वांना घेऊन चालतो.
बर, आता तीन फेऱ्याची इकडे एवढी मैदानं होतात, मानाची पाचच हिंद केसरी मैदान आहेत, तर एवढ्या सगळ्या मैदानांमध्ये तुम्ही युट्यूबला बघत असाल तर तुमच्या आवडीचं मैदान कोणतं आहे? तुम पुसेगावच.
हे पुसेगाव.
म्हणून तुमच्या सगळ्या ग्रुपनं ठरवले की आज इथं पुसेगावला. दोन दिवस झाले इथं आलाय ना? यात्रा वगैरे फिरून बघितली का कशी?
फिरून आलो आम्ही.
कसं आहे का, ज्या मोठी यात्रा चालते ही, मैदान फाट्या वगैरे बघून आला?
हो, तिकडूनच आलो इकडे.
फाट्या बघून आलो, तिथं बॅनर जवळ जाऊन आलो.
हा, कसं वाटतंय नियोजन इथलं?
एक नंबर नियोजन आहे.
एकदम भारी वाटतंय. आता म्हणजे भविष्यात तुमचा ग्रुप पुन्हा एकदा आपल्याला पुसेगावच्या यात्रेला आलेला दिसू शकतो. बर.
आम्ही स्वतः पहिले घेऊन
स्वतःची. आता इथं
दादाजवळ बैल आहे.
वासरा तीन वासरा आहेत
वासर तयार केले.
तीन वासर आहेत.
आणि स्वतःचे बैल पुढच्या वर्षी पुसेगावच्या मैदानामध्ये
शंभर टक्के.
आणणार
शंभर टक्के.
अरे वा वा, दादा आमच्या शुभेच्छा आहेत, तुम्ही चांगली तयार करून घेऊन या. आणि पुसेगावचं कसं आहे की हा इथं म्हटलंही जातं की जिथं सेवागिरींचा गुलाल ज्या बैलावर
शंकरपाट आम्ही तयार असतात नाही.
हा,
पडतो तो बैल माघारी फिरत नाही.
फिरत नाही.
माघारी फिरत
हा, त्याचे रेकॉर्ड चालूच राहतात. बरं, आता गेल्या वर्षीचा इथला एक नंबर कोणी केलेला तुम्हाला माहिती आहे?
हरण्या आणि घरणिकीचा राजा
हरण्या आणि घरणिकीचा राजा
बर, काय सांगचाल त्या जोडीबद्दल?
एक नंबर जोडी लागली.
एक नंबरला जोडी लागली.
आणि
खूप स्पीड लागला त्या
टॉपची जोडी म्हणून
गट
जोडीला,
जोडीच आहे.
हा,
हा, अच्युत ड्रायव्हर एक नंबर आहे.
राजा
अच्युत ड्रायव्हरना ना.
खूप स्पीड लागला त्या गाडी.
बर, आता या इथं घरी कोणाकोणाच्या म्हणजे शर्यतीची बैल आहेत? दादांनी सांगितलं त्यांच्याकडे आहेत, तुमच्याकडे पण आहेत का?
माझ्याकडे पण
कशात पळवता त्यांना?
सेकंद पण.
शंकरपाडा.
सेकंद काढायला सगळं.
हो हो, गावरान देशीचा बैल आहे माझ्याकडे.
बर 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 आपला प्युअर खिलार मधला
हो.
नाही नाही, गावठी
नाही,
आहे, गावठीच आहे.
गाव.
हा
हो, गावठी.
पूर्ण प्युअर गावठी माझे म्हैसूर वासरा.
हा.
हा
आणि त्या आता गोडा बैल मध्ये म्हटलं की बऱ्यापैकी सगळे उजव्या खांदीनं फिट राहतात,
हो.
हा,
मग त्यांना पब्लिकनं पळवायचं कसं ट्रेनिंग देणार तुम्ही?
तर आमच्या इकडे पब्लिकच पळतात ना जास्त, हे पूर्ण
घोडा गाडी
पब्लिकच पडतात,
शंकरपाटाची बैल आहेत ना हे जे आहेत.
हो हो हो.
हा,
आणि आमच्या बैलांना ना बुळ स्पीड बुळातून खूप राहते, बुळ पक्का राहते.
आमच्या बैलांना हे मैदान खूप लंब आहे.
तळ तळातलं स्पीड जास्त राहतं.
हा, बुळातलं स्पीड जास्त राहते, त्यामुळे र- रस्ता माहित नाही पडत जास्त.
तळातलं स्पीड जास्त राहत.
हा, आणि त्या तिथं सेकंद पटाचं साधारण फाटीचं अंतर किती असतं?
असं आहे. नव्वद टका
नव्वद डबा
बर, आणि नव्वद ते शंभर पर्यंत.
नव्वद ते शंभर पर्यंत.
बर, आणि दिवसात किती वेळा पळावं लागतं?
एकच डाव
एकच,
एकदाच.
आपल्या इच्छेनुसार आहे ते.
दुसऱ्या बरं करायचं असेल तर हा
हा, जर आपले सेकंद तुटले तर आपण नंतर
हा, ते चालू शकते.
मग डबल सोडू शकतो.
पल्ला काढू शकतो.
पल्ला काढू शकतो.
परत एकदा
आता तीन फेऱ्याला इथं कसं आहे की पहिला गट पास झाला की सेमी, सेमी पास झाला की फायनल, मग त्या बैलांचा इकडं कस लागतो, कारण तीन वेळा पळायचंय गुलाल घ्यायला,
फायनल. हो,
हा हा,
मग त्याचं नियोजन, मग त्याच्या त्याचं ट्रेनिंग कशा पद्धतीने देणार?
तर आम्ही घरी ट्रेनिंग देऊ ना.
नाही, घरी प्रॅक्टिस.
हा
आम्ही घरी तुमचे बैल दिवसभरात तीन पल्ले काढतात, आमचे बैल दहा वाजेपर्यंत तीन- तीन पल्ले पळतात.
हा बर
सात वाजतापासून तीन घंट्याने तीन पल्ले पळतात.
दोन घंट्यात तीन घंट्यात तीन पल्ले काढतो आम्ही
बर
सकाळचा दहा समजा आठ वाजता आहे का नऊ वाजता आहे, तीन पल्ले आम्ही दहा वाजेला काढून देतो.
बर बर.
असं
आता उद्याच्या मैदानासाठी तुम्ही प्रत्येकानं आपापल्या अपेक्षा सांगा की कोण कोणता बैल किंवा कोणती जोडी उद्या नंबर करू शकते.
सर्व बैल टपचे आहेत.
सर्व बैल.
तरी तुम तुम्हाला काय वाटतंय की मनातनं
सांगता नाही
नाही, रस्ता तळाचा आहे, छात्यावर बैलाचा रस्ता आहे, नाही सांगू शकत कोणी.
कोणत्या बैलानं जिंकावं? हा हो
नाही, बकासूर तळाच्या रस्त्यासाठी खूप टपचा आहे,
बकासूर चढाच्या
हा
त्याला असा तळाचा रस्ता पाहिजे बकासूरचा,
रस्त्यासाठी खूप पक्का आहे बकासूर,
हा
तो एकदम हा तळाचा.
कारण की लहानपणापासून याच्यात राहिलेला आहे तो पाळपट्टी.
पण हे
हा
पण चढाच्या मैदानात त्याला ते सांगताय
कसं एका बैलावर तर आपण सांगूच शकत नाही, जोडीवरच
जोडीवर आहे, जोडी कशी पळते त्याच्यावर आहे.
जोडीवर लागते शेवटी
जोडीवर आहे ते, एका बैलावर कोणीच सांगू शकत नाही.
उद्याच्या नंतर कोणत्या बैलांना पैरा कोण्या बैलासोबत लागणार ते पैरे लागल्यानंतरच आपल्याला.
आता जेवढ्या बातम्या फुटल्यात बहुतेक उद्या बकासूर आणि बब्या डॉन असू शकतो.
हा, मग आम्ही काय म्हणतो, बक्या जो आहे ना तो तळाच्या रस्त्यावर खूप पळते,
शंभर टक्के फायनल राहणार.
हा
तो अ- अशा रस्त्याला घाबरत नाही. दुसरे बैल घाबरतात, फा- फाटतात, आउट पळतात, पण बक्या नाही पळत.
हा बर बर चालेल दादा, आता तुमच्यापासूनच आपण सुरू करू.
म्हणून अपेक्षा जास्त बकासूर पासून नाही.
तुमचा आवडता बैल कोणता आहे?
लखन.
लखन. मग उद्या लखनकडून काय अपेक्षा आहे?
लखन संघ हरणे आहे.
हा.
मी तुम्हाला काय सांगतो, सर्व टपचेच आहेत सर्व बैल आणि सर्व गाळा मालक सर्व सर्व आपलेच आहेत.
हा. बर.
म्हणून कोणाचाही बैल झाला तर आपलाच बैल आहे.
हा,
आपलाच बैल आहे.
कोणताही कोणी गुलाल घेऊ
चालेल दादा.
कोणी बनवा
पुसेगावचा, आपलाच बैल आहे.
बर दादा, आपलं नाव काय?
मी रविराज ढगे.
बर, आणि तुमच्या आवडीचा बैल कोणता आहे?
बब्या.
बब्या. बब्या आता पैरा अजून गुपित ठेवलेला आहे त्यांनी.
हा.
उद्या काय वाटतंय, कुठली गाडी नंबर करेल आणि बब्या काय करू शकतो?
उद्या बब्या एक नंबर कर असं मनापासून वाटते मला.
एक नंबर करेल. बर बर बर. दादा, तुमच्यासाठी कोण आहे?
बकासूर.
बकासूर.
हा,
आणि काय उद्या बकासूर कडून काय अपेक्षा आहेत?
त्याने फायनल करायला.
फायनलला राहिलंच पाहिजे. चालेल. दादा, आपलं नाव काय?
तेजस नागरे.
बर, आणि आवडीचा बैल?
मथुर.
मथुर. आता मथुरचा पैरा बऱ्यापैकी सोशल मीडियावरती सर्व सांगतायत की कॉकटेल बरोबर आहे.
कॉकटेल बरोबर आहे.
हा, मग काय अपेक्षा आहे उद्या मथुरकडून?
म्हणजे म्हणजे नंबराचं काही नाही, पण फक्त फायनलने राहिला, गुलालात राहायला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
हा, बर बर बर. ही एक प्रामाणिक मथुरची म्हणजे ब- ब- मथुर फॅनची अपेक्षा आहे की तो बैल गुलात राहिला पाहिजे.
गुलालात.
दादा, आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर आवारे.
बरं, तुमच्या आवडीचा बैल कोणता?
बब्या.
बब्या. आता उद्या बब्याकडून काय अपेक्षा आहेत?
First number.
पहिलाच नंबर.
हा.
चालेल. दादा, आपलं नाव आणि आपल्या काय अपेक्षा आहेत?
शुभम पवार. लखन एक नंबर करायला पाहिजे.
लखन. लखन आणि त्याचा पायरा माहिती आहे तुम्हाला, हरण्या.
हरणे.
चालेल. दादा, तुम्ही एवढ्या लांबून सर्वजण आलाय पुसेगाव मैदानासाठी, तुम्हा सर्वांना सुद्धा माझ्या शुभेच्छा आहेत आणि असंच तुम्ही बैलगाडा क्षेत्रावरती प्रेम करत राहा आणि पुढच्या वर्षी पण आपण याच मैदानामध्ये भेटू. चालेल.